सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ लासलगाव, पिंपळगाव बसवंतसह महाराष्ट्रातील इतर प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोनशे एकोणपन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सहा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे एकतीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चारशे एक्क्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सहाशे तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे पाच रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे अकरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार दहा क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे ऐंशी रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे ऐंशी रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार एकशे बासष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पंधरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार चारशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार सातशे सात रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार बावन्न रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तेरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार चारशे शहात्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे एकावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सहाशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सहाशे बासष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोनशे बावन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल.